ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आश्रमातील प्रियाचे गाठोडे नीतीने अर्जुनच्या हाती लागून आता भयानक सत्याचा अर्जुनला उलगडा झालेला असतो. जेव्हा प्रियाचे ते गाठोडे अर्जुन हा उघडतो तेव्हा त्यातील प्रियाच्या वस्तू बघून आता अर्जुनला प्रिया ही तन्वी नसल्याच्या भयानक सत्याचा उलगडा होत झालेला असतो. हुशार अर्जुन तसेच ते गा गाठोडे सा मधुभाऊच्या सुनावणीत कोर्टात घेऊन आलेला असतो आणि त्या ठिकाणी आता रविराज समोर त्या गाठोड्यातील सर्व सत्य आणून प्रिया ही खोटी तन्वी असल्याचे सत्य आता रविराजांना भर कोर्टात अर्जुनने दाखवलेले असते. आणि जेव्हा रविराज ते सत्य बघतात तेव्हा आता तन्वीचा खोटारडेपणा रविराज समोर येऊन लगेचच रविराज हे तन्वी समोर येऊन तन्वीच्या कानाखाली मारतात आणि खऱ्या अर्थाने आज रविराजने तन्वीच्या कानाखाली मारून तन्वीला भयानक शिक्षा दिलेली असते. इकडे आता साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी अर्जुन आता आश्रमात जाणार असल्याचे रविराजकडून तन्वीला समजलेले असते. तेव्हा आता तन्वीची घाबरगुंडी उडून आपले गाठोडे आपण त्या आश्रमातच लपून ठेवल्याचे आता प्रियासमोर आलेले असते आणि प्रिया विचार करते की अर्जुन जर आश्रमात साक्षीविरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी गेला आणि आपण लपून ठेवलेले गाठोडे जर अर्जुनच्या हाती लागले तर अर्जुन हा आपण खोटी तन्वी असल्याचे सिद्ध करील आणि मग आपल्या नरडीचा फास आपोआप आवळला जाईल असा विचार आता तन्वी म्हणजे प्रियाच्या डोक्यात आलेला असतो. तर नागराजने कोर्टाची परवानगी घे घ्यायला अर्जुनला उद्याचा दिवस लागेल तेव्हा तुझ्याकडे फक्त आजची रात्रच असल्याचे नागराजने आता प्रियाला सांगितलेले असते आणि त्यानुसार आता भर रात्री आश्रमात जाऊन ते गाठोडे आणण्याचा प्रियाने डाव आखलेला असतो. इकडे आता अर्जुनसुद्धा सायलीला म्हणतो की आपल्याला जर साक्षीविरुद्धचे पुरावे गोळा करायचे असेल तर आज रात्रीच आपल्याला आश्रमात जावे लागेल आणि असा विचार करून अर्जुन आणि सायली त्याच रात्री आता आश्रमात निघालेले असतात. तर इकडे प्रियाने सुद्धा योगायोगाने त्याच रात्री आता आश्रमात जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण आता अर्जुन आणि सायलीच्या अगोदर प्रिया ही तिचे गाठोडे घेण्यासाठी आश्रमात आलेली असते. काठ खिडकीतून काठीने आश्रमाचा दरवाजा उघडून प्रिया ही आतमध्ये एंट्री करते आणि एंट्री केल्याबरोबरच लगेच प्रिया ही तिने ते गाठोडे ज्या फर पायरीच्या फरशीखाली ठेवले होते ती फरशी उघडते. पण त्याच वेळेस तिथे गाठोडे नसल्याचे आता प्रियासमोर आलेले असते आणि त्याच वेळेस प्रियाला आठवते की आपण पहिल्यांदा इथे गाठोडे ठेवले होते पण ही जागा योग्य नाही हे आपल्या लक्षात आले आणि नंतर आपण ते गाठोडे पुन्हा काढले. पण जेव्हा तन्वीने ते गाठोडे दुसरीकडे ठेवले तेव्हा ते कुठे ठेवले हे मात्र काही तन्वीला आठवत नसते आणि तन्वी ते विचार करून आठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली त्यांच्या कारमधून आश्रमात येतात आणि सायलीने सुद्धा आता मागच्या बाजूने येऊन दरवाजा उघडत आतमध्ये अर्जुनसोबत एंट्री केलेली असते. दोघेही आता छोट्या बॅटरीचा टॉर्च लावून साक्षी विरोधात काही पुरावे मिळतात का हे बघत असतात. तर त्याच वेळेस इकडे तन्वीला अर्जुन आणि सायली आल्याचे समजलेले असते. तेव्हा आता आपण दिसू नये म्हणून तन्वी ही तिथेच असलेल्या पेटीमध्ये लपू लागते. तेव्हा अर्जुनला त्या पेटीचा आवाज येऊन त्या दिशेने अर्जुन आणि सायली दोघेही जाऊ लागतात. पण हुशार आणि चलाख तन्वी त्याच वेळेस आता पेटीचा दरवाजा बंद करून घेते आणि मेल्यासारखी त्या पेटीमध्ये पडून राहिलेली असते. इकडे आता कशाचा आवाज आला असा विचार करून अर्जुन आणि सायली इकडे तिकडे बघू लागतात. पण आता दोघांनाही तन्वी काही सापडत नाही. तर सायली म्हणते की अर्जुन सर, इथे तर आपल्याला काही भेटत नाही, तेव्हा आपण बाजूच्या खोलीमध्ये जाऊन बघू. तर आता अर्जुन आणि सायली साक्षी विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी आड बाजूच्या त्या खोलीमध्ये जातात. तर इकडे चलाख तन्वी त्या पेटीतून बाहेर निघते. तन्वीला घाम आलेला असतो आणि तन्वी विचार करते की आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही, अर्जुनने जर बघितले तर आपला सारा खेळ खल्लास होईल. तेव्हा मला वाटतंय की आपण जे गाठोडे लपून ठेवलेले आहे कदाचित ते अर्जुनच्या हाती लागणार नाही, तर आपण इथून गेलेलेच बरे, असा आता विचार करून तन्वी ही तिथून पसार होते. इकडे आता अर्जुन आणि सायली मात्र साक्षी विरोधात त्या आश्रमात पुरावे काही मिळतात का हे बघत असतात आणि त्या आश्रमाचा कोपरा आणि कोपरा दोघंही आता पिंजून काढत असतात. इकडे आता तन्वी तेथून गेलेली असते, पण मात्र आता अर्जुन सायलीला काही भेटत नाही आणि दोघेही आता निराश होऊन रिकाम्या हाताने परत जाऊ लागतात. पण त्याच वेळेस समोरच असलेल्या खड्ड्यावरती अर्जुनची नजर पडते आणि त्या खड्ड्यावरती भली मोठी फरची ठेवून ती फरची थोडीशी वाकडी झालेली अर्जुनला दिसते. तेव्हा अर्जुन ताबडतोब तिथे जातो आणि ती फरची उघडून बघतो तर त्यामध्ये आता प्रियाचे गाठोडे अर्जुनला भेटलेले असते. लगेच अर्जुन ते गाठोडे घेऊन ते गाठोडे सोडतो. तर प्री सायली ही त्या गाठोड्यातील सर्व वस्तू बघून म्हणते, ह्या हे तर प्रियाचे गाठोडे आहे आणि या सर्व वस्तू प्रियाच्या आहेत. तेव्हा ते गाठोडे प्रियाचे असल्याचे आता अर्जुन समोर येते आणि अर्जुन ते सर्व वस्तू बघतो. त्यामध्ये आता प्रियाचा लहानपणीचा फोटो, प्रियाचे जन्म सर्टिफिकेट आणि प्रियाच्या सो कानातल्या वस्तू हे सर्व आता अर्जुन समोर आलेले असतात. आणि तो फोटो बघून प्रिया ही तन्वी नसल्याचे अर्जुन समोर येऊन अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन म्हणतो की सायली, हा प्रियाचा लहानपणीचा फोटो आहे का? सायली म्हणते हो.
तर अर्जुनने आता लहानपणीचा तन्वीचा फोटो बघितलेला असतो, म्हणजे नक्कीच आता प्रिया ही तन्वी नसल्याचे अर्जुन समोर येतो. पण हुशार अर्जुन ते सत्य आता त्यावेळेस वधून दाखवत नसतो आणि आपल्या मनात ठेवून ते गाठोडे घेऊन आता अर्जुन हा सायली सोबत पुन्हा घरी येतो. इकडे आता अर्जुन विचार करतो की प्रियाचा खोटारडेपणा आणि ती तन्वी नाही आहे हे आपल्याला भर कोर्टात आता रविराज समोर आणायची आणि भर कोर्टात आता तन्वीला ती खोटारडी असल्याचे सिद्ध करायची असा आता अर्जुनने निश्चय केलेला असतो. आणि तेच गाठोडे घेऊन आता अर्जुन हा कोर्टात आलेला असतो. इकडे मात्र आता तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते आणि ती तशीच गत आता साक्षीची सुद्धा झालेली असते. कारण आता अर्जुन कोर्टात कोणाला मोहरा बनवणार आणि कोणाला टार्गेट करून विटनेस बॉक्समध्ये आणून चौकशी करणार असा आता दोघींनी विचार केलेला असतो. ठरलेल्या वेळी सुनावणीमध्ये आता अर्जुन, रविराज, तन्वी, साक्षी सर्वजण तिथे आलेले असतात. तर पहिल्यांदाच आता अर्जुनने प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलावलेले असते. तेव्हा प्रियाच्या पायाखालची जमीन तर डोक्याला घाम आलेला असतो आणि तशीच घाबरून प्रिया ही विटनेस बॉक्समध्ये येते आणि त्याच वेळेस अर्जुन ते प्रियाचे गाठोडे समोर धरून त्या गाठोड्यातील सर्व सत्य आता रविराज समोर आणतो. म्हणतो की आज मी खूप मोठ्या सत्याचा उलगडा करणार आहे आणि ते सत्य म्हणजे आश्रमात हे प्रियाचे गाठोडे. तर लगेचच रविराजला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की सगळ्यांचे गाठोडे पोलिसांनी आश्रमातून इथे आणले होते, फक्त सायली आणि तन्वी प्रियाचे गाठोडे नव्हते. तेव्हा मी आश्रमात जाऊन आता ते गाठोडे शोधून त्यामध्ये प्रियाचे हे गाठोडे आणले आहे आणि या त्या गाठोड्यातील वस्तू आहे. आणि लगेचच माझे वकील मित्र सिनियर रविराज किल्लेदार यांनी ते गाठोडे बघून घ्यावे अशी अर्जुन आता रविराजला विनंती करतो आणि लगेच पुढे येत रविराज ते प्रियाचे गाठोडे बघतात. तेव्हा त्या गाठोड्यामध्ये प्रियाचा फोटो बघताच प्रिया ही तन्वी नसल्याचे रविराज समोर आलेले असते आणि अर्जुन आता त्या सत्याचा सर्व उलगडा करून प्रिया कशी आश्रमात आली होती आणि तिने ते गाठोडे चोरण्याचा कसा प्रयत्न केला आणि खोटे सत्य कसे लपून ठेवले आणि खोटी तन्वी बनवून ती कशी रविराजांच्या आयुष्यात आली, आता भर कोर्टात अर्जुन आता रविराजांसमोर सिद्ध करतो. तेव्हा त्या फोटोने आणि प्रियाच्या त्या वस्तूने प्रिया ही आपल्या भावनांशी खेळल्यामुळे रविराजला आता खूप राग आलेला असतो आणि रागाने बेफान होत पिसाळलेला रविराज लगेच समोर येत प्रियाचे थोबाड हाणतो आणि आता त्याच वेळेस प्रियाच्या कानाखाली जाळ निघून प्रियाच्या कानातून धूर निघालेला असतो. तर आता रविराज ह्या प्रियाला कोणती शिक्षा करतो आणि अर्जुन आता मधुभाऊला कसे निर्दोष सोडवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.